खुनाचा प्रयत्न, मारहाण, घातक शस्त्रे बाळगणे असे गुन्हे दाखल असलेल्या वायफळ तालुका जत येथील चौघांच्या टोळीला हद्दपार करण्याचा आदेश पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी दिलाय. त्यानुसार टोळी प्रमुख भूषणकुमार रमेश साबळे वयवर्ष तीस, अक्षय जगन्नाथ सावंत वयवर्ष अठ्ठावीस, पार्थ बबलू राजेंद्र यादव वयवर्ष एकोणीस, मुरारी दादासाहेब पारसे वयवर्ष पंचवीस राहणार वायफळ या चौघांना SANGLI आणि सोलापूर जिल्ह्यातून दोन वर्षांसाठी हद्दपार करण्यात आले. टोळी प्रमुख भूषणकुमार साबळे यांनी सदस्यांविरोधात दोन हजार अठरा ते दोन हजार पंचवीस या काळातील बेकायदा जमाव जमवून खुनाचा प्रयत्न करणे, ठार मारण्याची धमकी देऊन मारहाण, घातक शस्त्राने दुखापत करणे, बेकायदा घातक शस्त्र बाळगणे, हल्ला करण्याची तयारी करून घरात घुसून दुखापत करणे असे शरीराविरोधाचे गंभीर गुन्हे दाखल आहेत. टोळीने वायफळ परिसरात दहशत निर्माण केली होती. त्यामुळे जत पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी टोळीविरोधात कलम पंचावन्न प्रमाणे हद्दपारीचा प्रस्ताव सादर केला. अधीक्षक संदीप घुगे यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी यांना हा अहवाल चौकशीसाठी पाठवला. उपविभागीय अधिकाऱ्यांनी चौकशी करून अधीक्षक घुगे यांना अंतिम अहवाल पाठवला. टोळीविरोधात दाखल असलेले गुन्हे, सद्यस्थितीचा अहवाल, प्रतिबंधात्मक कारवाई यांच्या हालचाली आणि या सर्व बाबी विचारात घेऊन हद्दपारीच्या प्रस्तावावर सलग सुनावणी घेतली. नैसर्गिक न्यायतत्वांचा विचार करून चौघांना SANGLI आणि सोलापूर जिल्ह्यातून दोन वर्षासाठी हद्दपार करण्याचा आदेश अधीक्षक घुगे यांनी दिला आहे. Bureau report, S B N Marathi, Sangli.